congress खासदार राहुल गांधींना दोनशे रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लखनौ कोर्टाने हा दंड त्यांना ठोठावलेला आहे. कोर्टात सातत्याने गैरहजर राहिल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. प्रक्षोभक भाषण केल्याचं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणी congress खासदार राहुल गांधींना दोनशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सीमा दाते फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सीमा, congress खासदार राहुल गांधींना दोनशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय, नेमकं काय घडलंय?
नक्कीच प्राची, खरं तर गेले अनेक महिने आपण पाहतोय लखनौ कोर्टामध्ये rahul gandhi यांच्या विरोधात सुनावणी जी आहे ती सुरू होती. वीर सावरकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य राहुल गांधींनी केलं होतं आणि त्या प्रकरणी ही सुनावणी होती. मात्र या सुनावणीला गेले अनेक महिने rahul gandhi जे आहेत ते गैरहजर राहिले होते आणि यामुळे लखनौ कोर्टाकडून हा दोनशे रुपयाचा दंड जो आहे तो ठोठावला गेला आहे. मात्र त्याचबरोबर चौदा एप्रिलला देखील पुन्हा एकदा सुनावणी आहे आणि या सुनावणीला जर rahul gandhi पुन्हा एकदा गैरहजर राहिले तर मात्र कोर्टाकडून कारवाई जी आहे ती कठोर कारवाई करण्यात येईल. प्राची.
नक्कीच, धन्यवाद सीमा तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. congress खासदार rahul gandhi यांना दोनशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. लखनौ कोर्टाने हा दंड ठोठावला. तर या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कोर्टामध्ये सातत्याने गैरहजर राहिल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. प्रक्षोभक भाषण केल्याचं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणी सुनावणी दरम्यान rahul gandhi हे कोर्टामध्ये हजर राहत नाहीयेत आणि त्या अनुषंगाने लखनौ कोर्टाने त्यांच्यावरती हा दंड ठोठावला.